शेतकऱ्यांसाठी आजच्या वीस महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता शेतकऱ्यांना कोणत्या ज्या ती रक्कम मिळणार आहे ते पाहूयात. दूध योजनेत घोटाळा केल्यास व्याजासह अनुदान वसुली सर्वात मोठा निर्णय, दुग्ध व्यवसाय खात्याने दिल्या कडक सूचना. सध्या पाहायला गेलं तर दूध योजनेत घोटाळा केल्यास व्याजासह अनुदान वसूल होईल असा कडक योजनेमध्ये बदल आहे. ज्वारी खरेदी सुरू, दुधाचे अनुदान आठ दिवसात, शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यासाठी होणार सचिवांकडे बैठक. महाविकास आघाडीसह शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे फलित, अधिकाऱ्यांकडून लेखी उत्तर. सध्या पाहायला गेलं तर ज्वारी खरेदी देखील सुरू झालेली आहे. तसेच दुधाचे अनुदान आता आठ दिवसात पाहायला मिळणार आहे. पीक विम्यासाठी आता सचिवांकडे बैठक देखील होणार असल्याचं सांगितलेलं आहे. सर्वात मोठी बातमी, जिल्ह्यातील एक लाख साठ हजार शेतकऱ्यांनी पीक विमाच काढला नाही. जिल्ह्यातील नव्वद टक्के क्षेत्रावर पेरण्या आटोपल्या, एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवर सोयाबीन. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरातील परिस्थिती वेगळीच पाहायला मिळत आहे. सोयाबीनची देखील यावेळेस जी आहे ती पेरणी चांगल्या प्रमाणात झालेली आहे. कापसाची देखील अधिक पेरणी आपल्याला बहुतांश भागात दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक रुपयांमध्ये पीक विमा आपल्याला पाहायला मिळत आहे, त्याचा लाभ नक्की घ्या. सोयाबीनची आवक सुरूच, शेतकऱ्यांना चांगल्या दराची अपेक्षा. शेतकऱ्यांनी सोयाबीन विकण्याऐवजी घरातच जे आहे ते खूप दिवस ठेवलेले होते. शेतकऱ्यांना अपेक्षा होते की काही दिवसानंतर सोयाबीनचे दर वाढतील, परंतु सोयाबीनचे दर अजून कमीच आहेत. जर आता पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर चार हजार चारशे ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत बहुतांश बाजार समित्यात दिसून येत आहेत व सोयाबीनची आवक कमी होण्याऐवजी ऐन पावसाळ्यामध्ये सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणामध्ये बाजार समित्यामध्ये येत आहे. लवकरच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, ती देखील पाहूयात. त्यापूर्वी कर्जमाफीबाबत मोठी अपडेट, जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, माणिकराव कोकाटे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक मोठीच बातमी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांची एवढीच अपेक्षा आहे की सरकारने कर्जमाफी जाहीर करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा असे देखील माणिकराव म्हटले आहेत. सरकार देतंय पण शेतकरी घेईनात अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये. ई केवायसी नसल्यामुळे पैसे तसेच पडून. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये अजून रक्कम आलेली नाहीये. सरकारने रक्कम देखील दिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे अनुदानाची रक्कम मिळाली नाहीये, अशी स्थिती राज्यात आपल्याला दिसून येत आहे.
पीक विमा वाटप जोमात सुरू, राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा. आता पीक विमा वाटप सुरू झाले आहे, तरी अजून काही शेतकरी बाकी आहेत, त्या शेतकऱ्यांना देखील लवकरच मिळणार आहे. सध्या तीन हजार कोटीहून अधिक रक्कम वाटप झाल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता नक्कीच दिलासा मिळेल. आता पीक विम्याची रक्कम जी आहे ती वाटप जोमात सुरू आहे. सध्या बहुतांशी शेतकऱ्यांना लाभ देखील मिळालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम देखील आल्याचं काल आपल्याला शेतकऱ्यांनी जे आहे ते कमेंटद्वारे कळवलेलं देखील होतं. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा, जेणेकरून त्या जिल्ह्याबाबत अपडेट देता येईल. आपण नाशिक जिल्ह्याबाबत देखील अपडेट देणार आहोत. नाशिक जिल्ह्यामध्ये एक हजार कोटीहून अधिक पीक विमा जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच राज्यभराचा विचार केला तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सात हजार कोटीहून अधिकची रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यभरातील बहुतांशी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. सध्या तीन हजार कोटीहून अधिक रक्कम वाटप देखील झाली आहे. मविआला पसंती, भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला, महायुतीचा लाभ शिंदेंना, मविआ तर काँग्रेस लाभार्थी, सकाळ माध्यम समूहाच्या राज्यव्यापी सर्वेक्षणाचा निष्कर्ष. सध्या जर पाहायला गेलं तर आता मविआला मोठ्या प्रमाणात पसंती आहे, तर भाजप सर्वात मोठा पक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महायुतीला लाभ शिंदेंचा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यभरातील ही स्थिती दिसून आलेली आहे. सकाळने जे आहे ती समूहाच्या राज्यव्यापी सर्वेक्षणाचा निष्कर्ष केलेला होता. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आपण काल सांगितलेले होते की आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की कळवा, त्या जिल्ह्याबाबत अपडेट दिली जाईल. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर आपल्याला पुढील जिल्हा पाहायला मिळत आहे. त्या जिल्ह्यामध्ये अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. यामध्ये एक हजार एकशे एकोणतीस कोटी रुपयांची मदत आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर तालुकानिहाय देखील चांगली रक्कम आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता त्वरित लाभ होणार असल्यास देखील पाहायला मिळत आहे. आता तुम्ही पाहू शकता लोकमतचा पेपर आहे. लोकमतचा पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. दूध अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात, दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर दूध अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दूध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माहिती दिली आहे. सध्या जर याबाबत विचार केला तर शेतकऱ्यांची यासाठी खूप दिवसांपासून प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु ती प्रतीक्षा आता संपल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आता लवकरच रक्कम खात्यात जमा होणार आहे.
सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा. विखे पाटील यांनी सांगितले, शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आता लवकरच मिळेल, मार्ग देखील मोकळा झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात तर रक्कम आलेली आहे, परंतु काही शेतकरी असे बाकी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजून रक्कम जमा झालेली नाहीये. तर त्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे, लवकरच तुमच्या खात्यात देखील पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर असं राधाकृष्ण विखे पाटील म्हटलेले आहेत. राज्यातील लाडकी बहीण योजनेसोबत लाडका भाऊ योजना ही अस्तित्वात. सर्वात मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत जे आहे ते अपडेट दिलेली होती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेतून महिलांना एक हजार पाचशे रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. त्याचा हप्ता देखील लवकरच जे आहे ती महिलांच्या खात्यात येणार आहे. आता पंधरा ऑगस्टच्या दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महिलांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तसेच लाडकी भाऊ देखील योजना अस्तित्वात असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तसेच ते विरोधकांना उत्तर देताना मुख्यमंत्र्यांचा टोला देखील आपल्याला त्यांना पाहायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी अपडेट दिसून येत आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट, नियंत्रित आवकेमुळे कांद्याचे दर टिकून, सध्या शेतकऱ्यांकडे आर्थिक गरजेनुसार विक्री दर दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. सध्या पाहायला गेलं तर कांद्याचे दर आपल्याला टिकूनच पाहायला मिळत आहेत. तर काही बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरात चांगली वाढ देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नियंत्रित आवकेमुळे कांद्याचे दर सध्या स्थितीला टिकून पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांकडून आर्थिक गरजेनुसार विक्री देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी देखील लवकरच पाहूयात. त्याबाबत पीक विम्याबाबत एक सर्वात मोठे अपडे अपडेट आहे. भरपाई मिळालीच नाही, रुपयात विमा काढून उपयोग तरी काय? सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या अशा प्रमाणामध्ये आपल्याला प्रश्न पाहायला मिळत आहेत. पीक विमा आम्ही भरून तरी काय करायचे, आम्हाला रक्कम मिळत नाही, असा देखील शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी व आनंदाची बातमी आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांकडे कापूस, कांदा, सोयाबीन असेल त्या शेतकऱ्यांसाठी देखील दिलासादायकच बातमी म्हणावे लागेल. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कांदा, कापूस, सोयाबीन दराचा प्रश्न आता मार्गी लागणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता निश्चितच काय दर मिळतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर चार हजार चारशे तर कापसाचे दर सात हजार पाचशे रुपयांपर्यंत, तर काही ठिकाणी जे आहे ते सात हजार सहाशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. तर कांद्याचे दर देखील आपल्याला सध्या काही ठिकाणी कमी प्रमाणात पाहायला मिळत आहेत, परंतु आता लवकरच मोठा प्रश्न मार्गी लागणार असल्याचं सांगण्यात देखील येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तीव्र कमी दाब सरकणार मराठवाडा विदर्भाकडे. सध्या पाहायला गेलं तर याच्या प्रभावामुळे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस जोर धरणार. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पावसाचा जोर आता चांगलाच वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवावं. जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की कळवू शकता व तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहेत ते देखील नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर राज्यात आता पावसाचा जोर नव्याने वाढणार असल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना चांगलाच दिलासा मिळेल अशी देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.